आई वडिलांच्या ह्या 5 चुकीच्या सवयीमुळे मुलांना वाईट वळण लागतात किंवा मुलं लवकर बिघडतात. अनेक पालक प्रेमाने आणि लाडाने मुलांना बिघडवतात. अशावेळी मुलं अतिशय आळशी होतात. सायकोलॉजिस्टने सांगितलेली त्यामागची काही कारणे. मुलांसाठी पालकांचे प्रेम अमूल्य आहे. असे म्हणतात की आई वडिलांइतके प्रेम ह्या जगात दुसरे कोणीच करू शकत नाही. मात्र अनेक वेळा पालक मुलांचे खूप लाड करून त्यांना बिघडवतात. आता पालक इथे म्हणजे फक्त आई वडीलच नाही, तर ते लहान बालकांचे प्रत्येक नातेवाईक जे त्या मुलांना चुकीचे वळण लावतात. आता चुकीचे वळण म्हणजे प्रत्येक चांगल्या गोष्टी करण्यापासून रोकटोक करणे किंवा काही फालतूच्या गोष्टी विकत घेऊन देणे, चॉकलेट असेल, बिस्किट असेल, या सगळ्याच गोष्टी. मग आता असं म्हणतील लोक की मुलांची लाड करायची नाही, की करायचे, परंतु त्याचबरोबर त्यांना संस्कारसुद्धा द्यायचे. समजा एखाद्याने चॉकलेट खाल्लं तर त्याचं जे कचरा असेल, ज्याचं जे प्लॅस्टिक असेल ते कचरापेटीतच टाकायचं, वळण लावायचं. जेवण केलं तर तुम्ही त्याला सांगायचं की त्याच्यात हात धुवावा किंवा ते भांडं उचलून बेसिनमध्ये नेऊन ठेवावं. असे बारीक सारीक जे वळण आहे ते आपण लावू शकतो. आता यामध्ये सर्वात पहिला मुद्दा आहे, स्वतः करतात पालक ही कामे. डॉक्टर माला यांनी व्हिडिओमध्ये म्हटले आहे की काही पालक त्यांच्या मुलांची सर्व कामे स्वतः करतात. मुलांना स्वतःच्या हातांनी खायला घालणे आणि स्वतःची रिबन स्वतःच बांधणे. ते म्हणाले की आई स्वतः 8 वर्षाच्या मुलाची फिती बांधत आहे. यातूनच पालक मुलांचे संगोपन करताना या चुका करत आहे. एकदा की बाळ आपलं 5 वर्षाच्या पुढे चालायला लागलं की त्यांना त्यांची स्वतःची कामे स्वतः करायला सांगायची. कारण डॉक्टर म्हणतात की जर पालकांना आपल्या मुलाने यशस्वी व्हायचे असेल तर त्याला स्वतःचे काम करू द्या आणि त्याला जबाबदार आणि स्वावलंबी बनवा. आपण हे समजून घेतले पाहिजे की मूल स्वतःहून काही काम करू शकत नाही. एक 6 वर्षाचा मुलगा स्वतः कपडे घालू शकतो. या कामात त्याला तुमच्या मदतीची गरज नाही, फक्त त्याला तसं वळण लावणं गरजेचं आहे. मग याचा अर्थ असा नाही की तुम्ही भांडून त्याला कपडे घालायला शिकवायचे, एकदम ओबडधोबडपणाने वळण लावायचं असं नाही. एकदम शांततेने, प्रेमाने तुम्ही या सर्व गोष्टी मुलांना समजावून सांगू शकता. आणि घरामध्ये नवरा बायकोचे, घरातल्या मोठ्या माणसांचे जसे आचार विचार असेल, जसं घरामध्ये बोलणं चालणं असेल, तसेच लहान मुलं शिकतात. त्यामुळे घरामध्ये मुलं असताना तरी निदान जबाबदार वागायचं, एकदम शांतचित्तेने वागायचं, भांडण वगैरे करायचं नाही. मुलांना या गोष्टी शिकवा. मानसशास्त्रज्ञ माला यांनी सांगितले की तुम्ही मुलांसाठी सर्व काही करणे थांबवा. जर त्याला कपडे कसे घालायचे हे माहीत नसेल तर त्याला कपडे घालायला लावण्याऐवजी त्याला स्वतःचे कपडे घालायला शिकवा. मुलाच्या प्रत्येक कामासाठी तुम्ही उपलब्ध नसावे, परंतु त्याला या जीवनात टिकून राहण्याचे कौशल्य शिकवा. प्रत्येकच काम शिकवायचे आहे तुम्हाला. अगदी असं नाही की हे मुलीचं काम आहे आणि ते मुलाचं काम आहे. यदा कदाचित भविष्यात जर तुमच्या मुलाला एकटं राहण्याची वेळ आली तर निदान त्याला चहा करून पिता आला पाहिजे, एखादी भाकर करून खाता आला पाहिजे. असे वळण तुम्ही मुलांना लहानपणीच लावून द्यावे. एकदा ते 15 वर्षाचे झाल्यानंतर किंवा 12 वर्षाच्या क्रॉसिंगनंतरच मुलं तापड वागतात, आपलं काहीही ऐकत नाही. 12 वर्षाच्या आतच तुम्ही काय वळण लावायचं ते लावू शकतात. आणि याबद्दल पण मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. चाणक्य यांनी कसे वळण लावायचे सांगितलेले आहे, ते तुम्ही माझ्या चॅनलवर चेक करू शकता. आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
मुलांना ठेवतात अवलंबून. तुम्ही प्रत्येक वेळी, प्रत्येक परिस्थितीत किंवा प्रत्येक ठिकाणी मुलांसोबत उपस्थित राहू शकत नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या मुलाला गोष्टींचा सामना करण्यासाठी आणि स्वतःचे काम करण्यासाठी तयार करावे लागेल. तुम्ही त्याच्यामध्ये कौशल्य विकसित करता आणि त्याला जबाबदार आणि स्वावलंबी बनवतात. जेवणाचे ताट ठेवणे आणि स्वतःसाठी पाणी घेणे ही काही मूलभूत कौशल्ये आहेत जी तुम्ही तुमच्या मुलांना करण्यास प्रवृत्त करा. मुलांचा आत्मविश्वास वाढेल. जर तुमचे मूल अभ्यासाच्या टेबलावर अभ्यास करत असेल तर त्याला स्वतःचे टेबल साफ करायला सांगा. यामुळे मुलाला चांगले वाटेल आणि त्याचा आत्मविश्वास वाढेल. जर तुम्हाला काम करण्यात अडचण येत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी उपस्थित राहा, त्याला मार्गदर्शन करा, पण त्याचे काम स्वतः करू नका, जेणेकरून तो आळशी बनेल. रामकृष्ण हरी.